आज अ, नीरा देवघर या प्रकल्पामधून जे पुनर्वसित झालेले ग्रामस्थ आहेत त्या ग्रामस्थांचे जी गावठाण आहे माझेरी तालुका फलटण येथील प्राथमिक शाळेला भेट देण्याचा योग आला. आजपर्यंत अनेक शाळा पाहिलेल्या आहेत, त्यामधील सर्वात चांगली किंवा त्यापैकी एक चांगली असलेली ही शाळा आहे असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही. या ठिकाणी एक ते पाच वर्ग आहेत. या पाचही वर्गातील त्याचबरोबर अंगणवाडीतील मुलांच्या प्रत्यक्ष भेटीनंतर असं लक्षात येतं की या ठिकाणचे पालक असतील, विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, हे शिक्षणाप्रती अतिशय समर्पित भावनेने काम करत आहेत. गावकरी त्यांच्यासोबत आहेत आणि या गावामधील शाळेची जी काही प्रसिद्धी आजूबाजूच्या परिसरामध्ये झालेली आहे त्याच्यामुळे गावच्या लोकसंख्येच्या प्रमाणापेक्षा जास्त मुलं या शाळेमध्ये शिकत आहेत. बाकी कुठल्याही प्रमाणपत्रापेक्षा हे प्रमाणपत्र असं आहे, कुणीही सांगितलं तर ते एक वेळेस चुकीचं असू शकतं, परंतु पालक आपल्या मुलांना ज्यावेळेस एखाद्या शाळेमध्ये, गावाबाहेरच्या शाळेमध्ये नेऊन घालतात त्यावेळेस निश्चितपणे त्या शाळेच्या शैक्षणिक दर्जाबद्दल कुठलीही शंका राहत नाही. निश्चितपणे या गावाचं नावलौकिक वेगवेगळ्या माध्यमातून ही मुलं पुढे उज्ज्वल करणार आहेत. स्पर्धा परीक्षांची चांगली तयारी या शाळेमध्ये करून घेतली जाते. मागील वर्षीही पाचवीच्या स्कॉलरशिपमध्ये असेल, नवोदय विद्यालयाच्या एंट्रन्स एक्झाम असतील, या वेगवेगळ्या परीक्षेमध्ये, स्पर्धा परीक्षामध्ये या शाळेने उज्ज्वल यश संपादन केलेलं आहे. यानंतरही यापेक्षा जास्तीचं यश निश्चितपणे ते मिळवतील. केवळ शिक्षणापुरतं मर्यादित न राहता क्रीडामध्ये म्हणजे खेळामध्ये, सांस्कृतिक कार्यामध्ये या शाळेची मुलं आपलं नाव मोठं करतायत याचा विशेष आनंद आहे. धन्यवाद.
स्मार्ट शाळेसाठी त्यांचा काय प्रस्ताव चालला आहे तिथं?
नाही, मला तरी आत्ता त्यांनी काही सांगितलं नाही. जर काही स्मार्ट शाळेमध्ये ते असतील तर जे जिल्ह्याचं नियोजन असेल त्याच्यामध्ये जे काही पॉलिसी ठरणार आहे त्याच्यामध्ये ही शाळा निश्चित बसत असेल तर मला आनंद वाटेल त्याचा समावेश करायला.
आहे सर शाळा.
आहे आहे ऑलरेडी आहे.
नव्वद टक्के आपल्या.